नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत सुरमई फ्राय. तर इथे खूप मोठी सुरमई मला मार्केटमध्ये दिसली आज आणि तिची एक तुकडी मी आज आणली आहे. जवळजवळ पाव किलोपेक्षा जास्त होती आणि या तुकडीचे मी असे छोटे छोटे कट करून आणले आणि तिला आज मी फ्राय केलेली आहे. जर तुम्हाला ओळखता येत नसेल म्हणून मी इतकं वर्णन करून सांगितलेलं आहे. तर आज आपण साध्या सोप्या आणि पारंपरिक आगरी पद्धतीमध्ये सुरमई फ्राय कशी केली जायची ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. पारंपरिक पद्धतीने सुरमई फ्राय करणार आहोत. तर सुरमई फ्राय करण्यासाठी हे मी सुरमई कट करून आणलेली आहे. खूप मोठी सुरमई होती, तर खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने फ्राय करणार आहोत. तर आगरी समाजामध्ये जशी साध्या सोप्या पद्धतीने फ्राय केली जाते ती फ्राय मी कशी करायची ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी आपण इथे 1 चमचा लाल तिखट घालत आहे. तुम्हाला झणझणीत हवं असेल तर 1.5 चमचा. हळद मी अर्धा चमचा घालत आहे. थोडासा गरम मसाला देखील घालूया. चवीपुरतं थोडंसं हिंग. हिंग घातल्याने खूप छान सुवास येतो आणि पचायला देखील मच्छी हलकी होऊन जाते. आता यामध्ये तुम्ही लिंबू पिळून घालू शकता किंवा तुम्हाला जर कोकमाचा आगळ आवडत असेल तर ते सुद्धा घालू शकता किंवा चिंचेचा कोळ देखील घालू शकता. तर मी आज कोकमाचा आगळ घालणार आहे. तर मी ते हा अर्धा बूच होईल इतकं आगळ घालत आहे. तुम्हाला जर जास्त आंबटपणा हवा असेल तर 1 बूच घाला. तर मी अर्धा बूच घालून घेतला आहे. चवीपुरतं मीठ घालूया. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. इथे मी सैंधव मीठ वापरलेलं आहे. तुमच्याकडे जी कुठलं मीठ असेल ते तुम्ही घाला. तर आता यामध्ये ठेचलेलं आलं लसूण घालूया. आलं लसूण मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. 1 चमचा होईल इतकं घातलेलं आहे. 4-5 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आणि थोडंसं आलं घेतलं. हे सर्व आपल्याला तुकड्यांना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघा किती छान कलर आलाय तो. फक्त तुम्हाला जर झणझणीत हवं असेल तर 1 चमचा मी जो मसाला घातलाय तिथे तुम्ही 1.5 चमचा घाला, म्हणजे मस्त झणझणीत अशी चव येईल. आता हे सर्व लावून झाल्यानंतर तुमच्याकडे वेळ असेल ना तर हे थोडं 15 मिनिटं मुरायला ठेवा. नसेल वेळ तर लगेच फ्राय केलं तरी सुद्धा चालेल. गॅस ऑन करून गॅसवर तवा ठेवलेला आहे. आता त्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. साधारणतः 1 मोठा चमचा होईल इतकं तेल घातलेलं आहे. तर आता तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण तुकडे त्यामध्ये घालूया.
आणि आम्ही आगरी लोक मच्छीला रवा किंवा कुठलं पीठ काहीच लावत नाही, फक्त मसाले लावूनच फ्राय करतो. तर बघा कसं चर असा आवाज येतोय. तर मच्छी खाणाऱ्यांसाठी तव्यातला आवाज म्हणजे एक सुख असतं, त्याला आपण सुकून असं हिंदीमध्ये म्हणतो. तर अशा प्रकारे या तुकडे आपण तव्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि थोडीशी गाबोली होती ती सुद्धा घालून घेते. तर आता गॅस आपण मंद आचेवर केलेला आहे. आता या तुकड्या आपल्याला 5 मिनिटं फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण तुकड्या पलटून घेऊया. तुम्ही बघू शकताय खूप छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि हाच कलर यायला हवा. आणि मंद गॅसवर फ्राय केल्यामुळे ती पूर्ण आतपर्यंत चांगली शिजते, कुरकुरीत सुद्धा होते. तर ही आज जी फ्राय केली आहे ती एकदम साध्या, सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने फ्राय केलेली आहे. मी तुम्हाला डबल कोटिंग सुरमई फ्राय केलेली सुद्धा रेसिपी अपलोड केलेली आहे. तुम्ही बघितली नसेल तर आवर्जून ती बघा. डबल कोटिंग करून सुरमई कशी फ्राय करायची ती खूप अप्रतिम अशी चव लागते. आणि ही आज केली आहे ही आगरी पारंपरिक पद्धतीने फ्राय. तर आता पुन्हा आपण खालच्या बाजूने 5 मिनिटं फ्राय करून घेऊया. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. खालच्या बाजूला फ्राय करायला ठेवून सुद्धा 5 मिनिटं झालेली आहेत. आपण एखादी तुकडी उलटून बघूया. तर तुम्ही बघू शकताय, हे बघा खालच्या बाजूने देखील मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. पुन्हा एकदा आपण या तुकड्या उलटून घेऊया आणि 2 मिनिटं फ्राय करून घेऊया, म्हणजे त्या मस्त कुरकुरीत होऊन जातील. ही जी गाबोली आहे ती सुद्धा आपण त्याच मसाल्यामध्ये फ्राय केलेली आहे. तर आता पुन्हा आपण 2 ते 3 मिनिटं यांना फ्राय करून घेऊया आणि गरम गरमच खायला द्यायच्या, म्हणजे खूप चविष्ट लागतं. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. खालच्या बाजूने देखील पुन्हा आपण फ्राय करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघा किती छान असा कलर आलेला आहे आणि मंद आचेवर शिजल्याने मस्त कुरकुरीत अशा या तुकडे झालेले आहेत. तर आता मी गॅस बंद करून घेते. तर मंडळी, तुम्हालाही सोपी आणि साधी पद्धत आवडली असल्यास नक्कीच रेसिपीला लाईक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.